नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना सकाळपासून पाऊस कमी होता आणि जसे 4 वाजले ना संध्याकाळचा टाइम झाला, म्हणजे मुसळधार पाऊस चालू झाला संध्याकाळच्या टायमात. तर आपण टाकायला चाललोय आपण पगोल्या. पगोल्या म्हणजे गाडे, काही ठिकाणी पगोल्या बोलतात, आमच्या तिकडे आम्ही गाडे बोलतो. तर वर्षातून आज म्हणजे 2-3 वर्ष टाकले नव्हते गाडे, तर ह्या वर्षी आपण पहिल्यांदा टाकायला चाललोय. तर चला मित्रांनो जाऊया पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
नक्की लाईक करा.
चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट. नदीमध्ये इकडे बघ, शेतामध्ये मगाशी पाणी काय नव्हतं, आता बघ साचलं पाणी. बघ इथं पण वरती ना वरतीला जमा पोचलो आपण वाव्याजवळ आणि त्याला पटापट जाऊया गाडी टाकायला. संध्याकाळचे 6 वाजले असतील, संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर कालोख व्हायच्यात आहे ना आपण गाडी टाकून घेऊ, त्याच्यानंतर काय ना नंतर आपल्याला गाडीच टाकायची आहेत. तर अभिषेक
हो, आणि काल आम्ही आलेले जस्ट ट्रायल साठी आलेले बघायला, पण मस्त खेकडे इकडे आम्हाला दिसले.
पण मस्त खेकडे भेटले काल.
आणि आज बघा नदीचं ते लेवल बघा तुम्ही.
पाणी बघा लेवल पाण्याचे. तर जाऊ आपण अजून वरच्या साईडला. साहिलच्या हातात गाडी बघा कसे पकडलेत त्याने, दमला बिचारा. नाही ना,
तो समोर ना गेला.
समोरून गेला काल डुकरने, समोर होता, याला दाखवायला नाही भेटला व्हिडिओ मध्ये.
हो, भीतीच तेवढी.
ओके ठीक आहे. पटापट पटापट आहे ना गाड्याला घास बांधून घेऊ. कालो खायचा आपण गाडी टाकून ठेवू पहिले. हो बांधून झालेत तर पटपट आहे ना टाकत घेऊया. मेन मेन गाडीत मेन मेन जागे टाकू. ओके डीप आहे भरपूर इथे, खोल भरपूर आहे, त्याच्यामुळे एकदम मोठा गाडा टाकलाय आणि भरपूर मोठी रस्सी असेल मित्र. तर फायनली मित्र आहेत ना, आपण गाडी टाकलेत, 7 गाडी आहेत आपले, 7 गाडी टाकलेत. तर बघूया 15 मिनिटं थांबू, 15 ते 20 मिनिटं, त्याच्यानंतर उचलायला आपण. बहुतेक आहे ना संध्याकाळ व्हायला आली. चला बसूया जाऊन, लगेच खाऊन जातात. काल बघितलास ना, काल आम्हाला काहीतरी अर्धा तास जास्त गेला, आम्ही नदीला बघायला गेलेलो तर पूर्ण खाऊन गेलेले खेकडे.
हो काल पण बघितलं ना पूर्ण
काय बोलतो साहिल? तर मित्रांनो टाइम झाला आपला भरपूर, म्हणजे 7:30 वाजून पण गेले, टाइम भरपूर झालाय. काळोख पडला बघा. आपण गाडी टाकलेत ना ते पालवूया, म्हणजे पालवणी करूया. चला तर आपण घेतला इकडं पिशवी घेतली आणि एक बॅटरी घेतली. चला पालवणी करायला जाऊया.
पिशवी हो
पहिली आपली पहिला गाडा इकडं आहे हा साईडला. दिसत तर नाही. अरे अरे अरे
आले आले, दोन आले,
दोन नाही, एक पडली मोठी, तीन आहेत. घे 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 लवकर पिशवी घे.
तीन आहे.
हे बघा मित्रांनो, पाहू शकता आपल्याला गाड्यामध्ये 3 चिंबोरे आलेत पहिलाच.
अरे
घेतात पहिलीच म्हणजे बोनी चांगली झाली ना.
हो
हे बघा साईडचा पाय धुवलाय सोड. ओके अरे आतनं पण निघले
पूर्ण घेऊन गेले ना.
कासव, कासव मला असं वाटते कासव.
आले आले आले.
साईज बघा मित्रांनो, जबरदस्त साईज,
साईज बघा, मस्त साईज आले.
जबरदस्त साईज भेटली ना.
हो
ही बघा हे 2 म्हणजे आपल्या झाल्या टोटल 5 लगेच.
मजा आली ना राकेदा, मस्त साईजचे भेटले.
मज्जा आली, मज्जा आली भरपूर. जबरदस्त साईज, एकदम बिग साईज.
हा
आणि आपला गाडा आहे ना शेवटचा गाडा आहे, बघूया शेवटचा गाडा आहे.
अरे खालून एक आहे, खालून एक आहे बघ. हे बघा, ह्याच्यात पण आहे ना मस्त दोन भेटल्या साईज. एक खालून आहे, हे बघा, एक नंबर. 7-8 झाले ना पटापट.
मस्त भेटले.
गाडा इकडे
हे बघा, मस्त भेटले तीन तीन.
तीन आल्या, तीन साईज, पण साईज आहे ते बघा, जबरदस्त साईज आहेत, मस्त जबरदस्त आहे, मजा आली.
मस्त साईज भेटले, तीन तीन भेटले. मजा आली ना राखेदा? मस्त.
म्हणजे नवीन जागी टाकते ना तर तिकडे आपल्याला खेकडे चांगले भेटतात.
हो.
धर कोण एक एक पडली अजून कुठेतरी, एक गेली बघ तिकडे, इकडे तर लक्ष दे. जबरदस्त. धर एक गेली कुठं, एक कुठं गेली बघ.
मस्त झाले आतमध्ये.
दुसरी पालवणी आहे आणि पहिल्या पालवणीला आपल्याला काहीतरी 7-8 खेकडे भेटले आणि आता बऱ्यापैकी कालोख झालाय, म्हणजे 8:30 वाजलेत. तर ह्या टायमाला चांगले खेकडे भेटायचा चान्स आहे. तर बघूया गाड्या पालवून. पहिलाच
तिसरी.
एक आले, जबरदस्त आहे,
एक आले, मस्त साईज भेटले. मजा आली ना राखेदा?
मजा आली. एक भेटली,
जोर बघा किती करते.
भरपूर जोर आहे, पिल्ल सोडलेले आहे खेकडे.
हो.
जे आपल्याला खेकडे भेटलेत. बापरे, हे बघा साईज, साईज.
बाप रे बाप रे, साईज बघा.
एक खालून आहे हा.
हो, थांब थांब, मी त्यावरती पाय ठेवतोय, काम करतो.
एक पळण, थांब थांब थांब, पळण घे. थांब, ते हे घे, बॅटरी मार त्याला. एक पळण होती, घे पाय. आणि इकडे बघा साईज बघा कसली आहे, एकदम कडक आले. आणि आपली पिशवी राहिले एक साईडला आणि पिशवी राहिले आपल्या पलीकडं.
मस्त. हो, पिशवी आली एक पलीकडे, पण साईज बघा ही, मस्त साईज भेटले.
डेंजर साईज. पायाखाली बघा अजून 4 खेकडे आहेत आपल्याकडे.
हे बघा, एक दोन, इकडे तीन आणि एक हातात एक चार.
इकडे काय 4.
मस्त साईजचे दोन भेटले आहेत. मस्त भरले, आपला गोंताच पूर्ण भरले.
बघूया आपला गाडा. हो हो हो, बाप,
हो, जबरदस्त साईज.
साईज बघा, डेंजर साईज भेटले रे एकदम. सगळ्यात बिग साईज रे, सगळ्यात मोठी साईज बघा. हा बघा, जबरदस्त मोठे खेकडे. वरती आल्या, वरती आल्या. हो हो हो, इकडे बघा,
इकडे बघा काय झाले.
मजा आली. कारण का माहितीये काय, म्हणजे आपल्याला पगोलीला पण एवढ्या खेकड्या भेटल्या, आपल्याला गरकीला वगैरे एवढ्या खेकड्या भेटलेल्या आहेत गेल्या वर्षी, पण पगोलीला आपल्याला एवढ्या खेकड्या भेटल्या आहेत बघा.
हो.
पूर्ण बहुतेक अर्धी गोंती व्हायला आले.
ही बघ. बापरे, ते बघ. मस्त साईज भेटले तरी पण.
मित्रांनो आहे ना, रात्रीचे 12:30 वाजले आणि आपल्याला खेकडे भेटलेत ना, भरपूर भेटले ते बघा, म्हणजे मस्त भेटलेत.
मस्त पैकी भेटले.
20-25 एक तरी खेकडे असतील, कारण भरपूर मेहनत घेतली गाड्याचा आणि गेले पण तेवढेच खेकडे.
हा.
तर घरी जाऊन आहे ना बघूया किती खेकडे भेटलेत. चला पटापट. इकडे बघा आवडी भेटला आपल्याला. आवडीला पण खेकड्याला गेलेला, आवडी आणि तात्या. ते भेटल्या काय खेकड्या?
हा.
भरपूर भेटल्या.
हा.
आवडीला आज नेली नाही, म्हणजे काय होते गाडीवरती तेवढी जागा नाही ऍडजस्ट झाली, मग आम्हीच गेलो नाही.
आणि आज तिघ जण होते आम्ही, त्यामुळे थोडा आणि तेवढे खेकडे आम्हाला भेटले.
खेकडे भरपूर भेटले बघा,
मस्त.
बघा किती भेटल्यात. आवडीने पण आणला लांबून जाऊन खेकडे. वाटणी केली हो काय मग अशीच ना का? म्हणजे किती खेकडे आहेत, म्हणजे आम्ही काल आणले ना बहुतेक तेवढेच असतील. आजचे खेकडे बघा जबरदस्त. आणि पाहू शकता, हवा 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 यायला काय लाजतो, काय लाजतो रे बाबा तो बघ, हात ठेवूनच पालाला तिकडे.
हा माझ्या.
आणि मित्रांनो ना बघा एवढ्या खेकडे भेटल्यात आजचे आपल्याला, भरपूर भेटल्या गाड्याला. काल पण एवढेच भेटलेले ना, तेव्हा आवडी होता आपल्यासोबत.
हो, एवढेच भेटले आपण.
आणि आवडी आणि तात्याने आज पण भरपूर काढलं ना, पकडलेच
हो.
हा, जाम आणलंय.
ना तू पण, मजा आली. चला घ्या वाटणी करूया पटापट. हे माझे कालचे चिंबोरे आहेत उरलेले, 3-4 आहेत. ते पिशवी पकड. हे आहेत ना एकाला आपल्याला एवढ्या वाटणीला आलेत, दाखव. हे बघा इकडं पण पिशव्या नको आता खोलू, राहू दे सर. हे बघा मस्त वाटणीला आलेत आपल्याला, सॉलिड अशा जबरदस्त मस्त बिग साईज आहे ना, मजा आली ना साहिल,
मस्त मजा आली आज पण. एक
मजा आली मजा.
जबरदस्त. तर मजा आली मित्रांनो. संध्याकाळची 5:30ला आपण निघालेलो घरून आणि आत्ता काहीतरी 12:30 वाजले. त्या टायमाला आपण पोचलो घरी आणि गाड्याला आहे ना बऱ्यापैकी खेकडे भेटले. काल तर भरपूर भेटलेले, त्याच्यापेक्षा म्हणजे तीच लेवल आहे. तर मजा आली भरपूर ना.
एन्जॉय केला ना 3 दिवस, खूप मजा आली. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप पुढे जाऊन द्या
तर चला मित्रांनो, भरपूर झोप आले, मस्तपैकी जेवूया कारण भरपूर भूक पण लागले. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Tata bye bye.
नेक्स्ट व्हिडिओ.
चला.